शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमो शेतकरी योजनाचा हे सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर उद्या जमा होणार आहे. संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला हे हप्ता मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता नमोचा ही सातवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार नाही, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की ऑलरेडी आपल्याला शेतकऱ्याने हे प्रश्न विचारलेले आहे की दादा, आम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता मिळाला, आता आम्हाला नमोचा हप्ताही कधी मिळणार आहे? बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता नमो शेतकरी योजनाचा महासन्मान निधी योजनाचा हे हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, राज्यातील शेतकऱ्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांना आता रक्षाबंधनच्या निमित्त खास भेट मिळणार आहे. म्हणजेच की उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हे हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या योजनाचा लाभ त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्याला कुटुंबातील मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विटरवरून माहिती आपल्याला दिलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे शेतकरी मित्रांनो बघा, आता आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आता आपल्याला पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या बऱ्याच शेतकऱ्याला वीसवा हप्ता मिळाला आहे. आता शेतकरी मित्रांनो, नमोचा हे सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता हे नमो शेतकरी योजनाचा हे लाभ त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्या कुटुंबाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणते शेतकरी असणार आहे बघा, त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्या कुटुंबाला मिळणार आहे. स्वतः आपल्याला देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरद्वारे माहिती सांगितलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो आपण बघणार आहोत, आता हे पी एम किसान नंतर आता नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला बघा आता पी एम किसान नंतर आता नमोचा हे योजनाचे पैसे येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजेच की पी एम किसानचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात मिळाले आहेत. ही एक आनंदाची बातमी अस-, असताच दुसरी आनंदाची बातमी म्हणजेच की आता नमोचा शेतकरी योजनाचा हे हप्ता सातवा हप्ता दोन हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे शेतकरी मित्रांनो बघा, हे पैसे लवकरच चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. यासाठी नुकतीच राज्य सरकारने एक महत्त्वाची बैठक झाली आणि त्यात हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे चौदा जिल्हे कोणते आहेत सर्वात पहिले आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, त्या चौदा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर या चौदा जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. ते चौदा जिल्हे कोणते आहे आता सर्वात पहिले तुम्हाला लक्षपूर्वक हे व्हिडिओ बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ते चौदा जिल्हे कोणते आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्र्यांनी बघा आदेशानंतर पैसे जमा होणार. आता बघा मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा आता अनेक शेतकरी पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनाचे पैसे कधी मिळणार यांची वाट पाहत होते. ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचा आदेश दिला. म्हणून आता उद्यापासून या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा. आता सर्वात पहिले महत्त्वाचे हे चौदा जिल्हे कोणते असणार आहेत सर्वात पहिले तुम्हाला ते जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. जर शेतकरी मित्रांनो त्या चौदा जिल्ह्यात बघा तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता बघा चार हजार रुपये ऐवजी आता दोन हजार रुपयेचा हप्ता शेतकऱ्याला बँक अकाउंटवर मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो देवेंद्र फडणवीसने एक वचन दिलेले होते की शेतकऱ्याला आपण हे हप्ता वाढवून देणार आहोत, पण आता तुम्हाला नमोचे दोनच हजार रुपये मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्ही पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनाचे चार हजार रुपये एकाच वेळी मिळणार होते, पण हे दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले. त्यामुळे शेतकरी उर्वरित दोन हजार रुपयाची आतुरतेने वाट पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आता या चौदा जिल्ह्यात उद्या जमा केले जातील. आता बघा शेतकरी मित्रांनो हे चौदा जिल्हे कोणते आहेत सर्वात पहिले ते तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. आता आपण समोर सांगणार आहोत ते चौदा जिल्हे कोणते आहेत, त्या चौदा जिल्ह्याचं नाव सुद्धा सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, न स्किप करता, ठीक आहे. सर्वप्रथम या चौदा जिल्ह्यात शेतकऱ्यांचे पैसे जमा होणार आहे. आता सर्वात आधी या चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबर पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आला होता, पण राज्य सरकारने पैसे आले नव्हते, यामुळे शेतकरी थोडे चिंतित होते. पण आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मला सुद्धा आता पी एम किसानचे पैसे मिळाले असेल आणि नमोचे मिळाले नसेल, तुम्ही आता टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. म्हणजेच की आता उद्यापासून तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आधार कार्ड लिंक असणे आवश्यकता आहे. जर तुमचे आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे पी एम किसानचे बघा नमोचे मिळणार आहे. बघा पी एमचे मिळाले असेल तुम्हाला, पण आता बघा ज्या शेतकऱ्यांना आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले आहे त्यांनाच हे हप्ता मिळणार. दोन ऑगस्ट रोजी ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचा वीसवा हप्ता जमा झाला आहे त्याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये जमा होतील. हे पैसे फक्त याच चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवातीला चार हजार रुपये एकत्र येणार होते, पण राज्य सरकारने काही नियमामुळे पैसे दोन वेगवेगळ्या हप्त्यामध्ये दिले जात आहेत. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता काही अडचण आल्यामुळे शेतकरी मित्रांनो आता पी एमचे आधी पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता नमो शेतकरी योजनेचे आता उद्यापासून जमा करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनाचा लाभार्थ्यासाठी वेगळा नियम लावण्यात आलेला आहे. आता बघा तुमच्या घरात सुद्धा लाडकी बहीण असेल तर त्यांच्यासुद्धा त्यांच्या त्यांचे जे काय लाडकी बहीण योजना आहे त्यांच्यासुद्धा नवीन जे काय नियम लावलेला आहे. जर तुमच्या घरात लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळत असेल तर तुमच्याकडे नमो शेतकरी योजनाचा नियम थोडा वेगळा असतील. तांत्रिक अडचणी आणि राज्य सरकारच्या नियमामुळे तुम्हाला पैसे वेगवेगळ्या वेळी मिळतील. तुम्हाला आधी पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळणार आहेत आणि आता उद्या नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये मिळणार. हे पैसे सर्वात आधी फक्त याच चौदा जिल्ह्यात मिळणार आहे. ते शेतकरी मित्रांनो चौदा जिल्हे कोणते आहे? आता सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, प्रत्येक कुटुंबाला फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळणार. बघा बऱ्याच शेतकरी आहे, प्रत्येक कुटुंबात एकाच शेतकरीला हे पी एम किसानचे पैसे मिळणार आहे. बघा या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की या लाभार्थ्यांचा फायदा एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला मिळणार. त्यामुळे उद्या मिळणार नमोचा हप्ता तुमच्या घरातील एकाच व्यक्तीला हे पैसे मिळणार आहे, हे लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. हे पैसे सर्व जिल्ह्यामध्ये मिळणार नाहीत. सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की सर्वात आधी या पैसे फक्त या चौदा जिल्ह्यात शेतकऱ्याला दिले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ते चौदा जिल्हे कोणते आहे? आता बघा फक्त हे पैसे आठ बँकेचं सर्वात आधी पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात आधी आठ बँकेत पैसे जमा होणार आहे. आता मागेच्या वेळी राज्याप्रमाणे पी एम किसानचे पैसे सर्वात आधी या जिल्ह्यामध्ये आले होते, त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनाचे पैसेसुद्धा याच जिल्ह्यामध्ये दिले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नाव या यादीत आहे त्यांनाच सर्वात आधी दोन हजार रुपये मिळतील. मुख्यमंत्र्यांनी या चौदा जिल्ह्यामधील आणि या आठ बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा करण्याचा घोषणा केलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँकेत खातं लगेच तपासा. आता तुमचं बँक खातं या बँक अकाउंटवर असेल, बघा या बँकेत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत, चौदा जिल्ह्याची यादी आणि आठ बँकेची यादी. फक्त या चौदा जिल्ह्यामध्ये राहणार आणि या आठ बँकेत खातं असलेल्या शेतकऱ्याचे या लाभासाठी पात्र असतील. चला सर्वात आधी आपण या आठ बँकेची यादी पाहूया. सर्वात पहिले बघा आठ बँका कोणत्या आहेत. आता बघा सर्वप्रथम State Bank of India S B I, ठीक आहे, Bank of Maharashtra, Bank of India, H D F C bank, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank आणि बँक ऑफ बडोदा. बघा एवढ्या बँक आलेल्या आहे, म्हणजेच की ही आठ बँक आहे. या आठ बँकेपैकी तुमचं बँक अकाउंट असेल तर लवकरात लवकर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. पैसे मिळण्यासाठी पात्रता कोणते शेतकरी राहणार आहे, बघा कोणत्या बँक राहणार आहे व तसेच या आठ बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील. State Bank of India, S B I हे सर्वच मोठी सरकारी बँक असल्यामुळे सर्वात आधी या बँकेत पैसे जमा होतील. तुमचे खाते एस बी आयमध्ये असेल आणि तुम्ही या चौदा जिल्ह्यापैकी एक जिल्ह्यात राहत असेल तर तुम्हाला सर्वात पहिले दोन हजार रुपये मिळतील. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांचे खाते आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले अटी आणि नियम लक्षात घेऊया. जर तुमचे महाराष्ट्रात बँक खातं असेल आणि ते आधार कार्डला लिंक असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार. नमो शेतकरी योजनाचा हप्ता दर चार महिन्याला येतो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आपल्या बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे त्यांनाही हे हप्ता मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मंत्री आदित्य आदित्य भराने यांनी नुकतीच एक बैठक झाली होती. या बैठकीत नमो शेतकरीचे दोन हजार रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा करण्याचा चर्चा झालेली होती. आता बघा चर्चा झालेली आहे. आता या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला मिळणार आहे लाभ. या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सर्वात आधी लाभ मिळणार. आता ते जिल्हे कोणते आहे बघा शेतकरी मित्रांनो, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे नक्की तपासा. तुमचा जिल्हा या यादीत असेल तरच तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळतील. जर तुमचा या यादीत जिल्हा नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. या शेतकऱ्यांना अर्ज बाद होणार आहे. बघा आता कोणत्या शेतकऱ्याला हे नमोचा हप्ता मिळणार नाही, त्यांचे अर्ज हे बाद होणार आहे. बघा मागील वेळी नमो शेतकरी योजनाचा हप्ता देताना काही घोटाळा झाल्याचे सरकारच्या लक्षात आले आणि त्यामुळे आता हे हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. सरकारने सांगितले आहे की या योजनाचा फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यासाठी आहे. घोटाळा म्हणजेच काय? सरकारने सांगितले आहे की एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल, पण काही कुटुंबामध्ये दोन किंवा त्याहून अधिक लोक लाभ घेत होते. अशा सर्वांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता एका कुटुंबात एकाच व्यक्तीला हे पैसे मिळणार आहे, या कारणामुळे अर्ज बाद होऊ शकतो. आता कोणत्या शेतकऱ्याला हे कोणत्या कारणामुळे हे अर्ज बाद होऊ शकतात बघा, उत्पन्नाचा दाखला चुकीच्या पद्धतीने काढणे. जर तुमचा उत्पादन अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुमचा हे हप्ता मिळणार नाही. काही शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने कमी उत्पादन दाखला काढला होता, पण आता ऑनलाईन तपासणी हे उघडकं झालं आहे. जास्त जमीन असणाऱ्या शेतकरी, जर तुमच्याकडे दहा, वीस, तीस एकर किंवा त्याहून अधिक जमीन असेल तर तुम्हाला श्रीमंती शेतकरी मानले जाईल आणि तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पात्रासाठी आवश्यकता कोणत्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यावे लागेल, कोणत्या शेतकऱ्याला हे लाभ मिळणार? ज्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड आहे, ज्यांना फार्मर I D card काढलेले आहे, ज्यांचे वार्षिक उत्पादन अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे, ज्यांचे सात बारा उतारावर कमी जमीन आहे. जर तुमच्याकडे या अटीची पूर्तता होत असेल तर आणि तुमच्या जिल्ह्यावर दिलेले चौदा जिल्ह्याची यादीत नाव असेल तर तुम्हाला हे राज्य सरकारकडून हे पैसे सर्वात आधी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर नाव नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, हे अटी तुम्हाला नेहमीप्रमाणे पाळायचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, अजून काही information पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.